नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ वाजून एकोणतीस मिनिटं झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आज मसाल्याचे वांगे बनवतोय आम्ही आणि इकडे मसाला वाटून घेतलाय, मस्त छान मिक्सिंग होतोय. तर बऱ्याच दिवसांनी आज वांग्याची भाजी बनतीये.
आठ दिवस झाले ना, फक्त बारा नाही होते.
तर छान असे वांगे.
किडीचेच आहेत वांगे.
किडीचे फेकून दे ना.
किडीचे फेकले ना, दोन किडीचे निघाले.
हा. तर भरलेले वांगे होत आहेत मस्त. तर प्रत्येक वांग्यात मसाला भरून घ्यायचा आहे. Shivam, how are you? Shivam खेळतोय इकडे. शिवमचा आज ट्रॅक्टर तुटलाय. शिवम, कुठं ट्रॅक्टर तुटला तुझा? इकडे ट्रॅक्टर. हा,
टोली बघ, टोली.
ट्रॉली मोडला, तोडून टाकला ना. कोण तोडला?
मिले.
मी नाही. कोणी तोडला? हम्म मोडला. चाक निघून जाऊ दे. आपण फेविक्विक आणू. हा, फेविक्विक आणू, मग आपण आपण बसून घेऊ मग. हा, फेविक्विक आणायचं तर राहून जातं. थांब, हा, त्याला ठेवून दे, चांगला ठेवून दे. इथं राहू दे, इथं राहू दे, ठेवून दे.
काढून ठेवा ना उघडून.
तर मित्रांनो, स्ट्रॉबेरी आणली होती काल, तर एवढी एवढीच पन्नास रुपयाला घेतली. पन्नास रुपयाला दिली एवढी.
हा म्हणे इतकी काय तरी म्हणला, दोनशे रुपये किलो आहे.
इकडे स्वस्त भेटते रे, तीस रुपये पन्नास रुपये पावशेर भेटते.
तुम्ही कुठून आणली?
ही एकशे किती माहिती का? एकशे साठ ग्रॅम आहे. एकशे साठ ते एकशे ऐंशी ग्रॅम, पावशेर पण नाही. आणि आपली इथे ऑरेंज पडले, तर झेप्टोमधून मागितले होते मी. तर हे बघा ऑरेंज आहे. ऑरेंज छप्पन रुपये किलो होते. आणि हे बेर आपल्याला पंचवीस रुपयाचे अर्धा किलो भेटले, ॲपल बेर. आणि इकडे ऑरेंज आहे. तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.